दांडिया खेळत असताना तरुणाचा मृत्यू झालाय. दांडिया खेळताना चक्कर येऊन तो खाली कोसळला. लखन वाधवानी असं तरुणाचं नाव आहे. या घटनेनंतर पाचोऱ्यामध्ये हळहळ व्यक्त होतीये. दांडिया आणि गरबा खेळत असताना अशा स्वरूपाच्या घटना यापूर्वी देखील घडलेल्या आहेत. तर जळगावातनं ही माहिती समोर येते. दांडिया खेळताना तरुणाचा मृत्यू झालाय. चक्कर येऊन तरुण खाली कोसळलाय. लखन वाधवानी असं या तरुणाचं नाव आहे. पाचोऱ्यामध्ये या घटनेनंतर हळहळ व्यक्त होतीये. गरबा खेळत असताना, दांडिया खेळत असताना या तरुणांना आपला जीव गमवावा लागलाय. नेमकी ही घटना काय घडलेली आहे, कशामुळे हा मृत्यू झाला याची कारणं ही हळूहळू समोर येतील. मात्र प्रथमदर्शनी हार्ट अटॅक, हार्ट फेल झाल्यानं हा मृत्यू झालेला असल्याची शक्यता ही वर्तवली जाते. यापूर्वी घडलेल्या घटनांमध्ये हार्ट अटॅकच्याच घटना घडलेल्या होत्या आणि त्यामुळे नाचता नाचता अनेक जण कोसळले आणि त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अशा घटना यापूर्वी देखील घडल्या होत्या. अधिक माहिती घेऊयात मंगेश जोशी यांच्याकडून. मंगेश, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर पाचोरा शहरात जे आहे विविध ठिकाणी गरबा महोत्सवाचं नवरात्र निमित्त आयोजन करण्यात आलेलं आहे आणि काल खरं तर नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस होता आणि या पहिल्या दिवशीच खरं तर दांडिया खेळताना लखन वाधवानी हा तरुण जो आहे हा कोसळला. त्याचे सहकाऱ्यांनी त्याला तातडीने जे आहे रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. खरं तर हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज जो आहे हा डॉक्टरांनी वर्तवलेला आहे. एकंदरीतच संपूर्ण या घटनेमुळे जे आहे पाचोरा शहरात एक मोठी खळबळ उडाली असून दांडिया खेळताना, गरबा खेळताना तर नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन देखील आता डॉक्टरांकडून केलं जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. येत्या काळात अशा दुर्घटना घडू नयेत एवढीच माफक अपेक्षा.